नाशिक शहरातील सेंटर मॉल चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हे केवळ स्मारक नसून शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमींच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. मात्र मनपा प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे या ऐतिहासिक स्मारकाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने दुरुस्तीसाठी, सुशोभीकरणासाठी कोणतेही ठोस पाऊल उचलले जात नसल्याने छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने महापालिकेला जागे करण्यासाठी बोंबाबोंब आंदोलन करून महापालिकेला निवेदन देण्यात आलं. याबाबत छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी माहिती दिली.
नाशिक महानगरपालिका आयुक्ताच्या नावाने, प्रशासन अधिकाऱ्याच्या नावाने, छावा क्रांतीवीर सेनेचा, महानगरपालिकेचा, महानगरपालिकेच्या प्रशासन कारभाराचा.
महानगरपालिकेचे आयुक्त, नाशिक महानगरपालिकेच्या बांधकामांचे जेवढे अधिकारी आहेत, मनपा प्रशासनाचे जेवढे अधिकारी आहेत, त्यांच्या नावानं आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलं आहे. त्यांना जागं करण्याचं काम केलं आहे. त्याचं कारणही तितकंच गांभीर्यपूर्वक आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, यांचा बालवयातील सिंहाचा जबडा फाडणारे स्मारक सिटी सेंटर मॉलच्या जवळील संभाजी चौकातील त्या स्मारकाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, अनेक वेळा त्यांना सांगण्यात आलं, परंतु मनपा प्रशासनाने त्याच्यावर कुठलीही गांभीर्यपूर्वक दखल घेतली नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनं दिलेले आहेत, परंतु तरीही मनपा प्रशासन जागं होत नसल्यामुळं आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज हे बोंबाबोंब आंदोलन करतोय. छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते सिटी सेंटर मॉलच्या त्या ठिकाणी ते दोन, एक मुलगा आणि एक मुलगी असलेलं ते चित्र त्या ठिकाणी उभं केलं. अरे, नाशिक ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांवर त्याचे काय परिणाम होतात आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे हे स्वराज्य उभं आहे, त्या संभाजी महाराजांचं स्मारक हे बाजूला उभं केलं आहे, त्याची दुरवस्था झालेली आहे आणि ते एक चुंबन घेणारं स्मारक त्या मध्यवर्ती सेंटरला तिथं उभं करून ठेवलं आहे. आमचा त्याला विरोध आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी अद्ययावत चांगल्या पद्धतीनं तयार करावं. एकोणावीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी मनपा प्रशासनाच्या वतीनं त्या पुतळ्याची पूजनाच्या कार्यक्रमाची व्यवस्था करावी, अन्यथा मनपा आयुक्तांच्या दालनामध्ये पुढचं आंदोलन होईल. याची सर्वस्वी जबाबदारी महापालिका.
यावेळी करण गायकर, नवनाथ शिंदे, वैभव दळवी, योगेश पाटील, अमोल शिंदे, योगेश अहिरे, विशाल परदेशी, सोहम निरगुडे, शिवम देशमुख, अजय कडभाणे, प्रसाद शेळके, गणेश चिखले, अनिल बोरसे, अमोल देवरे, नाना पालखेडे, नितीन सुर्वे, भागवत घुगे आदींसह छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.